एका दूरच्या शांत गावात एक विलक्षण प्रथा होती, जी बाहेरच्या लोकांसाठी नेहमीच एक रहस्य राहिली होती. हे गाव होतं सोनगाव. सोनगावातील लोक दिवसा शेतात, बाजारात किंवा इतर कामांमध्ये व्यस्त असायचे. त्यांचा दिवसभरचा दिनक्रम इतर कोणत्याही गावासारखाच सामान्य वाटायचा. पण सूर्यास्त झाल्यावर आणि रात्रीचं जेवण झाल्यावर एकही व्यक्ती आपल्या घरात थांबत नसे. गावातील प्रत्येक कुटुंब, अगदी लहान मुलं आणि वयोवृद्धांसकट आपापले बिछाने घेऊन घराबाहेर पडायचे. कुणी आपल्या शेतातल्या झोपडीत जाऊन झोपायचं, तर कुणी गावाबाहेरच्या जुन्या मंदिरात आश्रय घ्यायचं. काही जण तर थेट दवाखान्यात किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी जाऊन रात्र काढायचे. हे दररोज घडायचं, न चुकता. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यांच्या घरी पाहुणे आले तरी या प्रथेमध्ये कोणताही बदल होत नसे. पाहुण्यांनाही रात्री घराबाहेरच रात्र काढावी लागायची. पहाटे 5-6 वाजता सूर्योदयापूर्वीच सगळे आपापल्या घरी परत यायचे. सकाळी आपापला नित्यक्रम उरकून पुन्हा आपापल्या कामावर निघून जायचे. हे सर्व इतक्या नैसर्गिकपणे घडत होतं की गावात कुणीही याबद्दल कधी बोलत नसे. जणू काही ही एक सामान्य गोष्ट होती. बाहेरून आलेल्या कुणीतरी याबद्दल विचारलं तर ते फक्त हसायचे किंवा विषय टाळायचे. गावातल्या कुणीही यामागे काय कारण असावं याचा विचारही करत नसतं, किंवा करत असले तरी ते व्यक्त करत नसतं. घरातील रात्रीचा मुक्काम टाळण्यामागचं हे रहस्य मात्र कधीच उलगडलं नव्हतं. सोनगाव, जिथे दिवसा लोक सामान्यपणे आपापल्या कामात गुंतलेले असत, पण रात्र झाली की एकही गावकरी आपल्या घरात थांबत नसे. प्रत्येक जण आपापले बिछाने घेऊन गावाबाहेरच्या शेतात, मंदिरात किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी रात्र काढत असे. पाहुणे आले तरी ही प्रथा मोडली जात नसे. यामागे एक जुनी थरारक कथा दडलेली होती, जी गावातील वृद्ध मंडळी कुणाला सांगत नसत आणि नवीन पिढीला तिची कल्पनाही नव्हती. अनेक वर्षांपूर्वी सोनगावात रामभाऊ सावकार नावाचा एक अत्यंत श्रीमंत पण तितकाच कंजूष आणि कपटी माणूस राहत होता. त्याची संपत्ती अफाट होती, पण त्याच्या मनात माणुसकीचा लवलेशही नव्हता. एके दिवशी एक सिद्ध साधू फिरत फिरत सोनगावात आले. दिवसाभर फिरून ते खूप थकले होते. रात्री मुक्कामासाठी त्यांनी रामभाऊ सावकाराकडे आश्रय मागितला. सावकाराने साधूला पाहिले. साधूंच्या चेहऱ्यावर तेज होते, पण रामभाऊला त्यांची पर्वा नव्हती. त्याने साधूला थेट नकार दिला नाही, पण आपली कंजूशी सोडली नाही. तो म्हणाला, महाराज, आमच्या घरात जागा नाही, पण हो, तुम्ही आमच्या गोठ्यात गायींसोबत आराम करू शकता. साधूंना आसरा हवा होता, म्हणून त्यांनी ती अट मान्य केली. साधू गोठ्यात झोपायला गेले, पण रामभाऊ सावकाराच्या मनात कुरापत होती. त्याने आपल्या काही विश्वासू नोकरांना आणि गावातील काही लोकांना बोलावले. त्यांची बैठक झाली आणि त्यांनी एक योजना आखली. या साधूला रात्रभर झोपू द्यायचं नाही, सावकाराने आदेश दिला. बघूया किती दिवस तो इकडे मुक्काम करतो. रात्रभर साधूंना झोप येऊ नये म्हणून रामभाऊ आणि त्याच्या माणसांनी अनेक प्रकारे त्रास दिला. कुणी गोठ्यात जाऊन गायींना उगाचच हलवत होतं, कुणी मोठमोठ्याने बोलत होतं, तर कुणी वेगवेगळे आवाज काढून साधूंना त्रास देत होतं. साधूंनी सुरुवातीला दुर्लक्ष केले, पण तो त्रास असह्य होत गेला. त्यांच्या तपस्येत आणि शांततेत अडथळा येत होता. पहाट झाली. साधूंनी डोळे उघडले. त्यांची तपस्येची शांतता भंग झाली होती. त्यांच्या चेहऱ्यावर क्रोध स्पष्ट दिसत होता. त्यांनी सावकाराला आणि त्रास देणाऱ्या गावकऱ्यांना एकत्र बोलावले. रामभाऊ, तू केवळ स्वार्थीच नाहीस, तर इतका क्रूरही आहेस. एका भुकेल्या आणि थकलेल्या जीवावर तू अशी क्रूरता केलीस. तुला आणि या गावातील लोकांना याची मोठी किंमत चुकवावी लागेल. साधूंनी डोळे मिटले आणि गंभीर आवाजात शाप दिला. आजपासून या गावातील एकही व्यक्ती आपल्या घरात रात्री शांतपणे झोपू शकणार नाही. तुमच्या घरातील छत तुमच्यासाठी परके होईल. तुम्हाला कायम घराबाहेरच रात्र काढावी लागेल. जोपर्यंत तुमच्यातील ही क्रूरता आणि स्वार्थ नष्ट होत नाही, तोपर्यंत हा शाप तुमचा पाठलाग करेल. साधूंचे शब्द कानी पडताच संपूर्ण गाव हादरले. साधू क्षणार्धात अदृश्य झाले. सुरुवातीला कुणीही त्या शापावर विश्वास ठेवला नाही, पण त्याच रात्रीपासून गावात एक अजब प्रकार घडायला लागला. जो कुणी घरात झोपण्याचा प्रयत्न करे, त्याला अचानक भीती वाटे, त्याला भयानक स्वप्ने पडत किंवा त्याला कसले तरी विचित्र भास होत. घरात झोपलेला माणूस अस्वस्थ होऊन घराबाहेर पडे. काही दिवसांतच हे सगळ्या गावासाठी एक सत्य बनले. गावातील लोकांनी मग घरात रात्र काढणे सोडून दिले. हीच ती प्रथा होती जी पिढ्यानपिढ्या चालत आली होती. नव्या पिढीला या शापाची कथा माहीत नव्हती, पण ती प्रथा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली होती. रामभाऊ सावकाराची संपत्ती होती तशीच राहिली, पण त्यालाही रात्री घराबाहेरच झोपावे लागले. साधूंच्या शापाने सोनगावाला कायमचे बेघर गाव बनवले होते. साधूंच्या शापामुळे आलेलं घराबाहेर झोपण्याचं संकट पिढ्यानपिढ्या सुरू होतं. गावकऱ्यांना या शापामागची मूळ कथा माहीत नसली तरी त्यांना हे माहीत होतं की घरात झोपण्याचा प्रयत्न केला तर अस्वस्थता, भयानक स्वप्न आणि विचित्र भास होतात. त्यांना हेही जाणवत होतं की त्यांचा पूर्वज रामभाऊ सावकार या शापाला कारणीभूत होता. पण या शापातून बाहेर पडण्याचा मार्ग कुणालाच सापडत नव्हता. गावातील एका तरुणीचं नाव होतं अहिल्या. अहिल्या खूप हुशार आणि संवेदनशील होती. तिला या प्रथेमागचं कारण जाणून घ्यायचं होतं. गावातील वृद्ध लोक साधूच्या शापाबद्दल दबक्या आवाजात बोलत असले तरी ते कधीही पूर्ण कथा सांगत नसत. अहिल्याने ठरवलं की ती या रहस्याचा छडा लावणारच. एक दिवस अहिल्याने गावातील सर्वात वृद्ध व्यक्ती आजीबाईंना गाठलं. आजीबाई खूप वृद्ध असल्या तरी त्यांची स्मरणशक्ती चांगली होती. अहिल्याने त्यांना विश्वासात घेऊन साधूच्या शापाबद्दल विचारलं. सुरुवातीला आजीबाई काही बोलायला तयार नव्हत्या, पण अहिल्याचा दृढनिश्चय पाहून त्यांनी अखेर सगळी कथा सांगितली. रामभाऊ सावकाराने साधूंना कसा त्रास दिला आणि साधूंनी शाप कसा दिला हे ऐकून अहिल्या थक्क झाली. पण आजी, या शापातून मुक्ती कशी मिळेल? अहिल्याने विचारलं. आजीबाईंनी एक दीर्घ श्वास घेतला. महाराजांनी शाप देताना म्हटलं होतं, जोपर्यंत तुमच्यातील ही क्रूरता आणि स्वार्थ नष्ट होत नाही तोपर्यंत हा शाप तुमचा पाठलाग करेल. मला वाटतं यातच मुक्तीचा मार्ग दडलेला आहे. अहिल्याने या वाक्यावर खूप विचार केला. क्रूरता आणि स्वार्थ नष्ट करणे म्हणजे काय? तिने गावातील लोकांशी बोलणं सुरू केलं. तिला जाणवलं की रामभाऊ सावकार गेल्यावरही गावातील काही लोकांमध्ये स्वार्थ आणि एकमेकांबद्दलची उदासीनता अजूनही होती. लोक फक्त स्वतःच्या कामात आणि कुटुंबात रमून जात होते. एकजुटीने काम करण्याची किंवा एकमेकांना मदत करण्याची भावना कमी झाली होती.
अहिल्याने गावातील तरुणांना एकत्र केलं आणि त्यांना साधूच्या शापाची आणि रामभाऊ सावकाराच्या क्रूरतेची कथा सांगितली. तिने त्यांना समजावलं की आपण घरात का झोपू शकत नाही याचं कारण केवळ साधूचा शाप नाही, तर आपल्या मनातील क्रूरता आणि स्वार्थ आहे, जो रामभाऊ सावकाराने पेरला होता. आपल्याला तो स्वार्थ आणि ती उदासीनता घालवावी लागेल. अहिल्याने सेवा आणि परोपकाराचा मार्ग सुचवला. तिने तरुणांना सांगितलं की गावात ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करावी, गरीब आणि वृद्धांची सेवा करावी, एकमेकांशी प्रेमाने वागावं आणि जुने मतभेद विसरून एकत्र यावं. सुरुवातीला काही लोकांना हे पटलं नाही, पण अहिल्याच्या प्रयत्नांमुळे हळूहळू बदल घडू लागला. गावकऱ्यांनी एकत्र येऊन गावातील जुन्या मंदिराची साफसफाई केली आणि त्याची दुरुस्ती केली. गरजू शेतकऱ्यांच्या शेतात तरुणांनी विनामूल्य मदत करायला सुरुवात केली. आजारी आणि वृद्धांची काळजी घेण्यासाठी एक गट तयार करण्यात आला. गावात एक प्रेमभोजन सुरू करण्यात आलं, जिथे सर्व गावकरी एकत्र येऊन जेवण करू लागले आणि एकमेकांशी गप्पा मारू लागले. एक महिना उलटला, 2 महिने उलटले. गावातील वातावरण बदललं होतं. लोकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसत होता. स्वार्थ आणि उदासीनता जाऊन प्रेम आणि एकोपा वाढला होता. एक रात्र अहिल्या आपल्या घरात झोपण्याचा प्रयत्न करत होती. तिला आश्चर्य वाटलं, तिला कोणताही भास झाला नाही किंवा भीती वाटली नाही. ती शांतपणे झोपली. सकाळी उठल्यावर तिला विश्वास बसेना. तिने धावत जाऊन इतरांना सांगितलं. सुरुवातीला कुणीच विश्वास ठेवायला तयार नव्हतं, पण जेव्हा काही इतरांनीही घरात झोपण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनाही कोणताही त्रास जाणवला नाही. सोनगावाचा शाप दूर झाला होता. साधूच्या शापाचा अर्थ गावकऱ्यांना कळून चुकला होता. क्रूरता आणि स्वार्थाचा त्याग करून जेव्हा त्यांनी प्रेम आणि परोपकाराचा मार्ग स्वीकारला तेव्हा त्यांना शापातून मुक्ती मिळाली. आजही सोनगावात लोक रात्री घरात झोपतात, पण ते साधूच्या शापाची आणि त्यातून मिळालेल्या धड्याची आठवण म्हणून दरवर्षी एका दिवशी एकत्र येऊन सेवा दिवस साजरा करतात. त्या दिवशी ते गावातील गरजूंना मदत करतात आणि परोपकाराचे महत्त्व इतरांना समजावून सांगतात. गावावरील शाप दूर झाला होता. घराबाहेर झोपण्याची पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रथा बंद पडली होती. अहिल्याच्या प्रयत्नांमुळे आणि गावकऱ्यांच्या परोपकाराच्या भावनेमुळे गावाचं चित्रच पालटलं होतं. पण या सगळ्यामागे ज्या साधू महाराजांचा शाप आणि नंतर अप्रत्यक्षपणे मिळालेला धडा होता, त्यांची आठवण गावकऱ्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यांना त्या साधू महाराजांचे आभार मानायचे होते, त्यांची क्षमा मागायची होती. गावातील वडीलधाऱ्या लोकांनी सांगितले की ते साधू महाराज आमच्या गावातून निघून गेल्यापासून ते जवळच्याच वैराग्य पहाडावर ध्यानस्थ बसले आहेत असं ऐकलं आहे. हे ऐकून अहिल्या आणि गावकऱ्यांच्या मनात एकच विचार आला, त्या साधू महाराजांना गावात परत आणायला हवं, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कृतज्ञता व्यक्त करायला हवी. गावकऱ्यांनी एकमताने निर्णय घेतला की साधू महाराजांना परत आणण्यासाठी आणि शापातून मुक्ती मिळाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी एक भव्य उत्सव साजरा करायचा. या उत्सवाचं नाव ठरलं ज्ञानोदय उत्सव, कारण या शापामुळेच त्यांना ज्ञानाचा उदय झाला होता.
उत्सवाचा दिवस निश्चित झाला. गावातील काही तरुण अहिल्याच्या नेतृत्वाखाली वैराग्य पहाडाकडे साधू महाराजांना आणण्यासाठी निघाले. पहाडावर पोहोचल्यावर त्यांना एक गुहा दिसली, जिथे साधू महाराज शांतपणे ध्यानस्थ बसले होते. त्यांचे तेज अजूनही तसेच होते. तरुणांनी अत्यंत आदराने साधूंना वंदन केले आणि त्यांना सोनगावात झालेल्या बदलाची कथा सांगितली. त्यांनी सांगितले की कशाप्रकारे गावकऱ्यांनी आपापसातील स्वार्थ आणि क्रूरता सोडून सेवाभाव अंगीकारला आणि त्यामुळे शापमुक्त झाले. त्यांनी साधूंना विनंती केली की त्यांनी सोनगावात येऊन उत्सवाची शोभा वाढवावी आणि गावकऱ्यांचा कृतज्ञता स्वीकार करावी. साधू महाराजांनी शांतपणे डोळे उघडले. त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य पसरले. मला माहीत होतं की एक दिवस तुम्ही या शापाचा अर्थ समजून घ्याल. माझा शाप हा दंड नव्हता, तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी होता. तुम्ही तुमच्या कर्माने स्वतःला शापमुक्त केले आहे, असे ते म्हणाले. साधूंनी सोनगावी येण्यास संमती दिली. साधू महाराजांच्या आगमनाची बातमी सोनगावात वाऱ्यासारखी पसरली. गावकरी आनंदाने वेडे झाले. संपूर्ण गाव स्वच्छ करण्यात आले. घराघरांवर रोषणाई करण्यात आली. ढोल ताशांचा गजरात आणि फुलांच्या वर्षावात साधू महाराजांचे गावात आगमन झाले. गावकरी त्यांच्या पाया पडले, त्यांची क्षमा मागितली आणि कृतज्ञता व्यक्त केली. ज्ञानोदय उत्सवाची सुरुवात साधू महाराजांच्या आशीर्वादाने झाली. संपूर्ण दिवस गावात भजन कीर्तन, सामुदायिक प्रार्थना आणि परोपकारी कार्यांचे आयोजन करण्यात आले. गावातील गरिबांना अन्नदान करण्यात आले. मुलांना खेळणी वाटण्यात आली. सायंकाळी सर्व गावकरी एकत्र जमले. साधू महाराजांनी सर्वांना उद्देशून प्रवचन दिले. जेव्हा मानवी मनात स्वार्थ आणि क्रूरता वास करते, तेव्हा तो स्वतःसाठीच एक तुरुंग निर्माण करतो. पण जेव्हा प्रेम, परोपकार आणि एकजुटीची भावना जागृत होते, तेव्हा कितीही मोठा शाप असला तरी तो दूर होतो. तुम्ही सोनगावकऱ्यांनी हे सिद्ध केले आहे. तुमच्यातील माणुसकी आणि एकोप्याची ही ज्योत अशीच तेवत राहो, असे साधू महाराज म्हणाले. त्या रात्री सोनगावातील प्रत्येक घरात दिवे लागले होते. गावकरी आपल्या घरात शांतपणे झोपले होते, पण त्यांच्या मनात एक नवा प्रकाश होता. तो होता ज्ञानोदय उत्सवाचा प्रकाश. साधू महाराजांनी दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना आशीर्वाद दिला आणि ते पुन्हा वैराग्य पहाडाकडे परतले. आजही सोनगावात दरवर्षी ज्ञानोदय उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा उत्सव केवळ शापमुक्त झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी नसतो, तर तो मानवी मनातील स्वार्थ आणि क्रूरता सोडून परोपकार आणि प्रेमाचा मार्ग स्वीकारण्याच्या धड्याची आठवण करून देतो. सोनगावाची कथा आता केवळ एक गूढ कथा राहिली नव्हती, तर ती माणुसकी आणि परिवर्तनाची प्रेरणादायी गाथा बनली होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.